स्वागत. आज आपण महाराष्ट्राच्या हवामानावर बोलणार आहोत. म्हणजे पुढचे काही दिवस कसे असतील, काय अंदाज आहे, यावर जरा सविस्तर चर्चा करूया. आपल्याकडे आहेत पंजाब डख यांचे ताजे अंदाज 17 ऑगस्टचे. तर या माहितीतून काय महत्वाचं आहे, विशेषतः शेतकऱ्यांसाठी काय सूचना आहेत ते बघूया. चला मग सुरू करूया. तर डख साहेबांच्या अंदाजानुसार आज रात्रीपासून म्हणजे 17 ऑगस्टपासून ते 20 ऑगस्टपर्यंत राज्यात पाऊस राहणार आहे असं दिसतंय.
हो, आणि शेजारच्या राज्यांमध्ये म्हणजे तेलंगणा, आंध्र, कर्नाटकात पाऊस आहे ना, त्याचाच हा प्रभाव आपल्याकडे जाणवणार आहे.
अच्छा.
पण एक गोष्ट आहे, हा पाऊस सगळीकडे सारखा नसेल. म्हणजे
कसा असेल मग? कुठे जास्त, कुठे कमी?
अगदी कुठे मुसळधार असेल, कुठे अतिवृष्टीचा पण इशारा आहे, तर कुठे फक्त अशी रिमझिमसर किंवा ओलावा राहील इतकाच.
हं.
आणि काही ठिकाणी म्हणजे अगदी कमी वेळात इतका पाऊस होऊ शकतो की पूरस्थिती किंवा काय म्हणतात त्याला, ढगफुटीसारख्या घटनांची शक्यता पण आहे.
अरे बापरे, म्हणजे थोडं गंभीर आहे काही भागांसाठी. मग यात कोणकोणते जिल्हे येतात? मराठवाडा, कोकण?
हो, म्हणजे लातूर, नांदेड, हिंगोली, परभणीपासून ते थेट कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्र पण. म्हणजे जवळपास संपूर्ण महाराष्ट्रच कव्हर होतोय म्हणायला हरकत नाही.
पण मग हे असं वेगळं स्वरूप का पावसाचं?
ते हवामान प्रणालीवर अवलंबून असतं. स्थानिक परिस्थितीनुसार परिणाम बदलतो. डग यांनी जे म्हटलंय त्यानुसार उत्तर महाराष्ट्रात जास्त जोर असेल.
म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक तिकडे आधी कमी होता ना पाऊस?
हो, तिथे आता 21 तारखेपर्यंत चांगला जोर राहू शकतो. ही तिकडच्या शेतकऱ्यांसाठी खरंच चांगली बातमी आहे, कारण विहिरी, तलाव जरा भरतील.
हे बरं झालं. पण त्याचवेळी दुसरीकडे म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक या भागात 18 ते 21 ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टीचा इशारा दिलाय नाही का?
अगदी बरोबर. तिथे जास्त सतर्क राहावं लागेल. ओढे नाले एकदम भरून वाहू शकतात. म्हणजे एकाच वेळी काही ठिकाणी दिलासा तर काही ठिकाणी थोडी धाकधूक.
आणि हा प्रभाव फक्त महाराष्ट्रापुरता नाहीये.
नाही, गुजरातमध्ये सुरत आणि मध्य प्रदेशात खंडवा, बेतूल, इंदोरकडे पण 22 पर्यंत पावसाची शक्यता आहे.
पण आपल्यासाठी महत्वाचं म्हणजे?
महाराष्ट्रात 20 तारखेनंतर जोर कमी होईल असं दिसतंय.
अच्छा, 20 नंतर जोर कमी होईल. मग काय, उघडीप मिळेल का?
हो, तसाच अंदाज आहे. 21 ते 25 ऑगस्ट दरम्यान हवामान कोरडं राहून ऊन पडेल अशी शक्यता आहे.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी ही कामाची संधी असेल.
अगदी, हीच वेळ आहे शेतीची कामं करून घ्यायची. म्हणजे कापसात पाणी साचलं असेल तर सुपरफॉस्फेट वापरून निचरा सुधारावा. पाऊस उघडल्यावर फवारण्या करणं महत्वाचं, किडींचा प्रादुर्भाव टाळायला. आणि ऊस असेल तर खतं देणं, कारण ही उघडीप काही दिवसांचीच असेल, नंतर पुन्हा पावसाची शक्यता आहे.
आणि हो, डक यांनी गोदावरीबद्दल पण काहीतरी सूचना दिली होती ना, नाशिक भागातल्या पावसामुळे?
हो, ती खूप महत्वाची सूचना आहे. नाशिक परिसरात जर खूप पाऊस झाला तर गोदावरीची पातळी वाढू शकते.
अच्छा.
मग त्याचा परिणाम थेट जायकवाडी धरणावर होतो पाणी सोडावं लागू शकतं.
बरोबर.
त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी त्यांच्या मोटरी, पाईपलाईन जे काय आहे ते सुरक्षित ठिकाणी हलवावं असं आवाहन केलंय. नुकसान टाळण्यासाठी हे गरजेचं आहे.
म्हणजे आता पुढचे काही दिवस लक्ष ठेवायला हवं. एकूण काय चित्र दिसतंय मग?
थोडक्यात सांगायचं तर 20 ऑगस्टपर्यंत राज्यात पावसाची विविध रूपं दिसतील. कुठे समाधानकारक तर कुठे जरा जास्त काळजी घेण्यासारखा. सतर्कता महत्वाची.
हां.
आणि त्यानंतर 21 ते 25 दरम्यानची उघडीप ती शेतीच्या कामांसाठी खूप मोलाची ठरेल. अर्थात त्यांनी हेही स्पष्ट केलंय की हवामानात अचानक बदल झाला तर लगेच नवीन माहिती दिली जाईल.
म्हणजे एकीकडे थोडी चिंता पण दुसरीकडे कामांसाठी संधी, असं काहीसं चित्र आहे.
अगदी तसंच. परिस्थितीनुसार आपल्याला तयार राहावं लागेल.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात, हे हवामान अंदाज आपल्याला फक्त पाऊस पाण्याचीच माहिती देत नाहीत, तर निसर्गाच्या या बदलत्या लहरींसमोर आपण किती तयार असायला हवं, किती लवचिक असायला हवं, हे पण कुठेतरी अधोरेखित करतात, नाही का?
हां. बरोबर आहे.
मग या माहितीचा उपयोग करून आपण आपलं नियोजन, मग ते शेतीचं असो किंवा इतर कामांचं, ते अधिक चांगलं कसं करू शकतो यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.